तुम्ही
हॅलो.
हॅलो.
हा दादा.
हॅलो.
हो नमस्कार. एम डी साहेब आता आपल्या लाईनवर आहेत.
हा हा
पुरी साहेब.
एक एक मिनिट एक मिनिट.
पुरी साहेब
एम डी साहेब लाईनवरती आहेत, सी एम साहेब पुण्यात कार्यक्रमात आहेत, ते मी बघतोय.
हा हा.
पण तुमचं काल बोलणं झालं होतं म्हटले एम डी साहेब.
हा हा.
आता एम डी साहेब बोलतील, मी ऐकतोय, तुम्ही ऐका.
हो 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 हो.
हा पुरी साहेब.
हा बोला कुसेकर साहेब.
कळंब डेपो, हा तुमचे कळंब डेपोचे जे प्रश्न आहेत ना ते आपण ताबडतोब मार्गी लावू. बाकीचे जे शासन स्तरावरचे आहेत, तुम्हाला माहिती आहे आपल्या महामंडळाची परिस्थिती काय आहे सध्या.
साहेब, एका कळंब डेपोचा प्रश्न नाही, हा सगळ्या कळंब सगळ्या डेपोचा प्रश्न आहे ना, सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न.
हो बरोबर आहे. कसं आहे, आपली मागणी आपण सनदशीर मार्गाने मांडायला काही हे नाही. आता तुम्ही कसं होतंय ते सीएम सरांना आपण असं वेठीस धरणं बरोबर नाही ना. साहेब आपल्या प्रश्नाची संवेदनशील आहे. तुमचा प्रश्न मिटेल, नक्की मिटेल, तो आपल्याला मिटवायचाच आहे. तेवढं माझं सेक्रेटरी सरांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे की सर आपण सीएम साहेबांना दोघे जाऊन भेटू आणि ह्या ह्याच्यामध्ये जी काही निधीची तरतूद करायची आहे तर आम्ही प्रपोजल पण तयार केलेला आहे. साधारणतः एक साठ सत्तर कोटी जर मै दर ह्याला दिले त्यांनी महिन्याला तर पुढच्या ह्याच्यामध्ये तो प्रश्न मिटून जाईल आपला काही दिवसामध्ये. एवढं झालेलं आहे. अशा परिस्थितीत आपण थोडंसं थोडंसं विनंतीला मान ठेवला पाहिजे. आता सगळे लोक
नाही नाही ऐका ना, ऐका ऐका किती दिवसात समजा ते सगळं वेतन आयोगाची किती दिवसात पूर्तता होणार?
अहो आम्ही त्यांच्याकडे मागणार आहोत ना. प्रश्न माझ्या हातात एकट्याचे असतात तर मी तुम्हाला लगेच सांगितलं असतं. आम्ही त्यांना एक प्रस्ताव घेऊन जाणार आहोत. कमिटी जी नेमलेली आहे ना, त्या कमिटीचा एक अहवाल आहे, त्याच्यातला एक मी मेंबर आहे, माझ्यापेक्षा वरिष्ठ सचिव साहेब आहेत, त्याच्यानंतर त्यांच्यापेक्षा वरिष्ठ फायनान्सचे सचिव आहेत, त्याच्यामध्ये आम्ही तिघे आहोत. आम्ही एक चर्चा सोमवारी करून ना त्याच्यावरचं एक ठोस काहीतरी ही निघेल, कारण पुढे इलेक्शन पण आहे, तुम्हाला माहिती आहे, शासनाला याची दखल घ्यावीच लागणार आहे आपल्या याची. आपण मांडणार आहोत. सीएम सरांशी ते आम्ही दोघे जाऊन भेटणार आहोत. हा प्रश्न नक्की मार्गी लागेल. फक्त तुम्ही थोडंसं कसं असतं, एवढं म्हणजे इतक्या पर्यंत आणायला नाही पाहिजे खरं तर. एक सनदशीर मार्गाने आपण किती आंदोलन केलं तर त्याला काय कोणाची ना नसते ना.
नाही नाही, ऐका आता कुसेकर साहेब, आता तुम्ही आमचे पालक आई वडील म्हणून मी ऐकून घेतलं, आता तुमचा मी मुलगा म्हणून ऐकून घेतो. ऐका एक मिनिट, आता माझा माझा मुलगा म्हणून तुम्ही ऐका. आता आता गेल्या तीन वर्षापासून आपला लढा चालू आहे सनदशीर मार्गाने. मी पावसाळी अधिवेशन दोन मुंबईचे केले, दोन अर्थसंकल्पाचे अधिवेशन केले, नागपूरचे दोन हिवाळी अधिवेशन केले. त्याच्यामध्ये एकूण आज माझ्या अन्नत्याग आमरण उपोषणाची चौवेचाळीस संख्या झालेली दिवसांची. आता ही पा पाचवा दिवस आहे सलग माझा अन्नत्यागचा. तर शासनानं आमच्या आंदोलनाची कुठल्या पातळीवर दखल घेतली ही मला तर समजलेलं नाही. कारण की प्रलंबित मागण्यांची पूर्तता अठरा पैकी सोळा मागण्या आमच्या तत्कालीन विधान परिषदेचे सभापती माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनामध्ये विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, विधान परिषदेचे सत्याहत्तर आमदार यांच्या सोबत बैठक झाली. सर्वांच्या सर्वांच्या मर्जीनं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. त्या अठरा पैकी फक्त सोळा मागण्या मान्य झाल्या. त्याच्यामध्ये शिस्त आवेदन पद्धत रद्द होणार नाही, एस टीचं विलिनीकरण होणार नाही, त्याच्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होणार, हे त्याच्यामध्ये तीन नंबर मागणीला आणि ती बी तीन महिन्याच्या आत ह्या सगळ्या प्रलंबित मागण्याची पूर्तता करण्यात येईल. मग त्यावेळेस तत्कालीन सरकार, आजचे सरकार त्यावेळेस विरोधात होतं, त्यावेळेस आमच्या बाजूने होतं. मग आज सरकारमध्ये असताना ह्या सरकारला द्यायला आम्हाला काय व्हायला लागलं नेमकं, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. आणि सरकार म्हणून, आपलं प्रशासन म्हणून कुठंतरी एस टी महामंडळाचं प्रशासन कमी पडलंय असं एक मला वाटतंय प्रथमदर्शी साहेब.
नाही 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 आपली हे बघा, आपल्या महामंडळाची आर्थिक परिस्थिती ऐका ना, हे बघा, आपल्या महामंडळाची आर्थिक परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही महामंडळाचे भाग आहात.
आणि आणि ह्या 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 ना हा हा हा
आपल्याकडे आत्ता परिस्थिती असते, आपल्या शासनाकडे जाण्याची गरज नसती पडली ना. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये शासनाकडे जाऊन शासनाच्या मदतीशिवाय, कारण शेवटी हा उपक्रम आपल्या लोकांसाठी चालवतोय.
हा
बऱ्याच ठिकाणी आपण आपल्या एसट्या तुम्हाला माहिती आहे तोट्यामध्ये चालवतोय ग्रामीण भागामध्ये.
हा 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 बरोबर आहे.
आता कमर्शियली सगळा अँगल लक्षात ठेवून जर चालवायचं म्हटलं तर आपलं सगळं बंद करावं लागेल ग्रामीण भागातलं ऑपरेशन.
हा
असं चालेल का? शासनाला सुद्धा चालणार नाही ते, नाही ना.
नाही की नाही. हा मग एक मिनिट साहेब, आता आता मीच
मग म्हणून आपण चालवतो ते, म्हणून शासनाकडे आपण मागणी करतोय ना ह्याची. आता तुम्हाला सांगितलं ना, ही त्रिसदस्य कमिटी आहे ना.
नाही माझी नाही मी एम एम डी साहेब एम डी साहेब एक मिनिट.
हां बोला सर. हां
नाही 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 मला काय वाटतं, आपण एक गोष्ट करू शकू की आज शनिवार आहे, सोमवारी आपण दोन्ही सचिवांना तुम्ही एकत्रित भेटा,
सर सर हो हो हो
तुम्ही तिघं एकत्रित भेटाल.
सर, आम्ही ड्राफ्ट तयार केलेला आहे ऑलरेडी आणि सोमवारी जाऊन चर्चा करणारच आहोत.
हा नाही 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 मी जरा कंप्लीट करतो मी कंप्लीट करतो तुम्ही तिघं एकत्रित बैठक घ्याल,
हो हो सर सर
हे एक आपण सोमवारसाठीच फिक्स करू आणि तिघं मिळून तातडीने सी एम साहेबांना भेटाल.
सर
एवढ्या दोन गोष्टीचा तर शब्द आपल्याला देता येईल ना?
नाही सर, मी काय करतो आता, मी काय त्या समिती समितीमधला एकदम खालचा सदस्य आहे ॲक्च्युली, आणि ते वरिष्ठ एस एस आहात नाही ते
नाही नाही तिघं आहेत ना. आपले आपले सचिव कोण आहेत? परिवहन सचिव कोण आहेत?
परि संजय सेठी सर आहेत सर, एस सी एस.
परागजी जैन साहेब, परागजी, हॅलो, बरं बरं,
नाही, पराग जैन गेले सर बदलून, संजय सेठी साहेब आहेत,
आता कोण आहे?
हा हा नवीन आले
सॉरी, कोण आहे म्हट Sanjay?
संजय सेठी सर आहेत sir, S C S Sanjay Sethi
Sanjay Shetty.
ठीक आहे, संजय सेठी आहेत आणि ओ पी गुप्ता साहेब आहेत का?
Sethi हां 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 O P Gupta S S finance आहेत सर. हां
बरं ठीक आहे. मी काय करतो, या दोघांशी बोलून घेतो आणि परत तुम्हाला कॉल करतो.
हां चालेल चालेल चालेल, येस.
हां, मग सोमवारी तिघं एक दहा मिनिट जरी भेटला.
नाही, सोमवारी आम्ही भेटणारच आहोत सर. सोमवारी मी सेठी सरांना भेटणार आहे आणि ते आम्ही दोघे जाऊन गुप्ता सरांना भेटणार आहोत त्याच्यावर.
हां, मग माझं तेच म्हणणं आहे, सोमवारी तुम्ही त्यांना भेटणं दोघांना आणि तुम्ही तिघांनी एकत्रित सी एम साहेबांना सोमवारी भेटणं,
हो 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 येस सर. सेठी सरांशी हो हो आम्ही एवढं सर सांगू शकतो की मी सेठी सरांना भेटलेलो आहे आधीच दोन दिवसापूर्वी.
या बाबतीत आपल्याला शब्द द्यायला अडचण नाही ना?
त्यांना सांगितलं होतं की सर असंच आहे, याच्यात आपण मार्ग काढणं आवश्यक आहे आता.
तर आपण सी एम सरांना भेटूया दोघे, असं आमचं ठरलं. ते बोलली तुम्ही काय करा, त्या कमिटीचा ड्राफ्ट तयार करून आणा आणि आपण तिघे बसून त्याच्यावर निर्णय घेऊन टाकू.
ओके,
एवढं झालेलं सर, ड्राफ्ट तयार सुद्धा आहे.
ठीक आहे,
सोमवारी आम्ही त्याच्यावर निर्णय घेतो.
ठीक आहे. म्हणजे आपल्याला ठीक आहे, फाईन.
बरं राणा दादा, एक मिनिट मला बोलू द्या.
मी आता आता हो, बोला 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 बोला.
दादा दादा हा, एम डी साहेबांना मला एक सांगायचं आहे. एम डी साहेबांना येऊन आता सहा ते सात महिने झालेले आहेत. एक एक तुमचा पाल्य म्हणून एम डी साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो की अशा ग्राफ, असे कमिट्या, अशा चर्चा ह्या तीन वर्षामध्ये अनेक वेळा झाल्यात, परंतु एस टी कर्मचाऱ्यांना त्याची कुठल्याही पद्धतीत शासन दरबारी पाठपुरावा आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात काय पडलेलं नाही. या ठिकाणी मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की एस टी कर्मचाऱ्यांना जोपर्यंत सातवा वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत एस टी कर्मचारी तटस्थ त्यांच्या भूमिकेवर राहणार आहे आणि मी पण राहणार आहे. आणि दादा, आता तू आम्ही तुमचे मतदार आहोत, आम्ही तुमच्या मतदारसंघात मी आज सत्तावीस वर्ष झालं सर्वांना मतदान आम्ही आमच्या घरातून करतो, परंतु या ठिकाणी आज एक लाख एस टी कर्मचारी धरू नका तुम्ही, एक लाख एस टी कर्मचाऱ्यांचं वीस जरी मतदान धरलं प्रत्येक एस टी कर्मचाऱ्याच्या घरचं, पाहुणे रावळे त्याचे घरचेच मतदान आहे वीस, एवढे बी मतदान झालं तर चाळीस लाख रुपये चाळीस लाख मतदान या एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांचं होत आहे.
बोला बोला. बरोबर आहे.
आणि त्याचा फटका लोकसभेमध्ये सगळ्याच राजकारण्यांना बसलेला तुम्ही पाहिलेलं आहे. तर ह्याची पुनरावृत्ती विधानसभेत होणे एवढं एक मी तुम्हाला सांगतोय. आणि माननीय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचा विश्वास आहे. लवकरात येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये काहीतरी ते निर्णय आमच्या वेतन आयोगाबद्दल देतील आणि आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा तुमच्या मार्फत मी त्यांना संदेशाद्वारे पाठवतोय.
ठीक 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 आहे.
आणि एम डी साहेबांनी एक आमचे आई वडील म्हणून, पालक म्हणून योग्यरित्या पाठपुरावा करून एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा आणि एस टी कर्मचाऱ्यांचा कायमस्वरूपी आशीर्वाद घ्यावा अशी माझी विनंती आहे एम डी साहेबांना.
पुरी साहेब, आपण तुमच्यासाठी पूर्ण प्रयत्न करू.
साहेब नाही, कुसेकर साहेब, कुसेकर साहेब, मी तुमचा तुमचा मुलगा आहे मी, मला असं साहेब वगैरे म्हणू नका.
म्हणजे तुम्हा तुम्हाला हे बघा, मी मी बाकीच्या नाही, ऐका ऐका नाही, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मी ॲक्च्युली सगळेच आपण ग्रामीण भागातनं आलेलो आहोत.
हा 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 हा
मी काही वरनं आलेला कुठला I S अधिकारी नाही आहे.
हो हो हो
तुम्हाला माहिती आहे, मी सगळे निर्णय आतापर्यंत जे घेतलेले आहे त्याच्यामध्ये सगळे तुमच्यासाठी जितकं जितकं चांगलं करता येईल तेवढं केलेलं आहे.
हो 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 दादा,
तर माझी एवढी विनंती आहे की याच्यामध्ये आता हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे ऑलरेडी, आता त्याच्यात होईल, म्हणून आता तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका आणखी, एवढंच म्हणणं आहे.
हो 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 हा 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 नाही नाही, ऐक,
तुमच्या याची नोंद घेऊन आम्ही पुढं पाठपुरावा करणार आहे सगळा.
हो हो हो, तुमचे खूप खूप धन्यवाद. परंतु सनदशीर मार्गाने आपण अनेक प्रयत्न केले, तीन वर्षात एकशे चोवीस कर्मचारी गमावलेत. वाटलं तर माझा एक पंचवीसवा नंबर लागेल, एकशे पंचवीसवा, त्याला माझा गम नाही. माझे आई वडील, बायको, लेकरं, मी सगळे मोह माया सगळे बाजूला ठेवून दोनशे सत्तर फुटावर आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही योग्य तो निर्णय पालक म्हणून घ्यायचा आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा आहे.
नाही, आम्ही घेतो तो. तुम्ही आंदोलन प्लीज मागे घ्या. आणि तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, तुमच्या वडिलांशी बोलणं झालं माझं, ते म्हटले
तुम्ही
हो
साहेब तुम्ही त्यांना काहीतरी करा, त्यांना खाली घ्या, आमच्या डोळ्यासमोर ते बघवत नाही आम्हाला.
हा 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 हा
तर तुम्ही आता थोडं तरी रिस्पेक्ट ठेवा सगळ्यांचा. तुमचं हे करतोय आपण सगळं.
आहे, मी तुम्हा मी तुम्हा सर्वांचा रिस्पेक्ट ठेवतो. तुमच्या विनंतीला मान देऊन खालून येतो. राणादादा आमचे प्रतिनिधी आहेत, ते आमच्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतात.
या प्लीज या.
माझी त्यांना विनंती आहे की समस्त समस्त एस टी कर्मचाऱ्यांचा त्यांनी न्याय द्यावा लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांना भेटून.
धन्यवाद धन्यवाद. अहो देणार देणार नक्की देणार. तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन येत आहे ते खरोखर thank, त्याच्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही आहे, मी येतो, खाली येतो मी, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जोपर्यंत राणादादांचं संभाषण माझ्यामार्फत होणार नाही तोपर्यंत मी वेतन आयोग लिखित स्वरूपात आणि शासन निर्णय निघाल्याशिवाय मी खाली येणार नाही.
या तुम्ही प्लीज.
तुम्ही विशेष एखाद्या मुआ बघून तुम्ही चौकात जाऊन त्या ठिकाणी मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही, त्या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय देऊ शकताय. एक विशिष्ट प्रकारचे लोक, अनेक लोक त्यांच्यासोबत आहेत म्हणून हे करू शकताय. मग आम्ही एस टी कर्मचाऱ्यांनी कुणाचं घोडं मारलेलं ही माझा प्रश्न आहे. तरी मान माननीय माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, राणादादांना विनंती आहे की आम्ही तुमचे पाल्य आहोत, तुम्ही पालक म्हणून आमच्या जी काही भावना आहे ती समजून घेऊन आम्हाला सातव्या वेतन पदरात पाडून न्याय द्यावा.
नाही तुम्ही नाही तुम्ही मी परत थोड्या वेळानंतर बोलतो, सी एम साहेबांशी चर्चा झाल्यानंतर परत करतो कॉल मी तुम्हाला.
हो दादा, हो दादा, हो.
काळजी घ्या तुम्ही. ठीक.